ह्याच्यात हिमालयन आणली असती तर तिकडे नेली असती वरती. आईच्या गावात बॅडचोत. ओली पडलं तर पडलं, चल.
ॲपल I D तुझ्या लक्षात आहे ना?
ऍपल I D माझ. चल, power power H F deluxe power. चल घे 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 घे. कोणाला पाहिजे हिमालयन? कोणाला पाहिजे? चल, हिमालयन पाहिजे. अरे हिमालयन एच एफ डिलक्स घे भाई. आपल्याला पण भरपूर ग्रो करायचं, ह्याच माध्यमातून करूया. यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जास्तीत जास्त. So hey guys, welcome back to the new vlog. स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. ह्या व्लॉगमध्ये थोडीशी एनर्जी कमी वाटेल तुम्हाला, कारण त्याचं कारण आहे या साईडचा जबडा बेकार दुखतोय. काय झालं, कसं झालं काय माहिती नाही, पण तरी पण थोडासा जबडा दुखतोय. असा आ करताना थोडासा जबडा दुखतोय ह्या साईडला तो. सो त्यामुळं थोडंसं असं बोलताना इकडं तिकडं होईल. तरी पण स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये आणि गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग असं आहे की आता झाले दुपार, बारा एक वाजलेत आहेत, बट हा vlog कुठच्या तरी एका सकाळी येईल म्हणून तुम्हाला गुड मॉर्निंग. तर आजचा विषय असा आहे की आपण जाऊया लाईट हाऊसला. लास्ट टाईम आपण गेलो होतो, पण तिकडे मेंटेनन्ससाठी बंद होतं, तर ओपन होणार होतं चार पाच दिवसांनी, पण आपण काय दुसऱ्या ठिकाणी गेलो होतो, त्यामुळे तिकडे लाईट हाऊसला जायला जमलं नाही. आत्ता जाऊया, पण संध्याकाळी जाऊया असा विषय नाही. पण संध्याकाळी तिकडे जायच्या आधी आपल्याकडे तीन चार कामं ठरलेली आहेत. पहिलं काम, राज साहेबांचा, राज माने साहेबांचा लॅपटॉप दाखवायला जायचं आहे. थोडासा इश्यू आला आहे त्याच्यात, त्यांची एडिटिंग तिकडे चालू आहे, ते करतायत, एडिट करतायत. त्यांचा vlog येईल उद्या सकाळी, म्हणजे आज तारीख आहे सत्तावीस, तर उद्या अठ्ठावीसला, अठ्ठावीस मेला त्यांचा vlog येईल. आमचा आपला पण vlog एक अकरा अकरा बारा दिवस झालेले आहेत. आज काय कंटेंटच्या नावावरती एकदम काहीतरी माती घातलेली आहे, जाऊ दे, तो काही विषय नाही, कन्सिस्टन्सी ठेवायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त पुढे शेअर करत राहा. हे जाळी पडली, एक मिनिट. तर vlog न येण्यामागचा एक महत्त्वाचं कारण, आपला फोन पडलेला, बॅक ग्लास पूर्ण गेलेली, त्यामुळे रिपेअरला टाकला होता. दोन तीन दिवस त्याच्यात गेले, कामात बिझी होतो तर तिकडे देऊन दोन तीन दिवस गेले. सो इकडं तिकडं असा जरासा विषय होतोय, तरी पण आपण बघूया, ट्राय करूया काहीतरी करायचं. आता अजून घर आवरायचं आहे, घर आवरलेलं आहे ॲक्च्युली, असा काही विषय नाही, घर आवरलेलं आहे, दाखवू शकत नाही आवरलेलं, पण माझा सेटअप बघा, सेटअप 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 बोलते, सेटअप बोलते, घिसनी है ब्रो, घिसी है बहुत. ठीक आहे, ठरवूया आधी, करूया आधी कामं ठरवलेली आहेत ती कामं करूयात, त्याच्यानंतर मग निघूयात. अजून आंघोळ करायची आहे, सगळं बाकी आहे. अजून अजून जायचं होतं दोन तीन ठिकाणी, पण ठीक आहे, बघूया काहीतरी होतंय. आधी कामं आटपूया मग निघूया. तोपर्यंत हा आता दमलो, कामं झालेले आहेत. आता बघूया थोड्या वेळाने निघायचा प्लॅन करूया, कारण कामं पण आहेत, ती कामं झाल्याच्या नंतर जायचं आहे. वैताग आला आहे आज, वेदर पण बरोबर नाही आहे. आज सनसेट भेटला पाहिजे काय पण करून. पावसाचा सीझन, पावसाचा वातावरण झालं तर मग सनसेटची वाट लागेल, पण ठीक आहे, पावसाळा आला तर पावसाचं शूट करूया, काय विषय नाही. भिजून भिजून येऊ मजबूत. तीन भावाची हेवी एडिटिंग चालू आहे. विषय आहे हा पण ब्लॉग येतोय. आज तारीख किती आहे? आज तारीख आज सत्तावीस तारीख आहे. अठ्ठावीस तारखेला काय पण करून, अठ्ठावीस मेला काय पण करून ब्लॉग येणार आहे. भावाची एडिटिंग चालली आहे चार पाच दिवसापासून. असं वाटतं की वर्षभरच झाला असेल बहुतेक एडिटिंग करतोय भाव. हसतोय हसतोय थोबड्यावर थोबडी पेटवशी वाटतात ना, पण काय नाही, भावाचा डाऊनफॉल चालू आहे थोडासा. भावाच्या आयुष्यात बरंच काय काय असं नको ते घडतंय.
हॅलो.
ठीक आहे, चालेल.
हा वर्षाव आलास काय रे?
तो करतोय, एडिटिंग करतोय. चालेल, ठीक आहे, करूया पुढं काहीतरी ठीक करू.
नाही नाही, सिम अरे सिम हे केलं, ते सिम बंद करून अं, त्याच नंबरचं नवीन सिम.
चालेल, मग नंतर भेटूया. सगळं आवरून आंघोळ वगैरे करून निघतानाच भेटू डायरेक्ट. बाय. हा तर चला गाईज, आता निघालोय, जाऊया खाली. मेन म्हणजे इश्यू विषय असा आहे की लॅपटॉप टाकायचा आहे राज साहेबांचा, थोडासा विषय आहे स्पीकरला, क्रोमामध्ये जायचं आहे. क्रोमा दर्शन पण होईल आज बहुतेक. हे माझं घड्याळ, वॉच कुठे गेलं माझं?
काय इथं झालं
Watch watch is important. Watch घालूया, खाली जाऊया. अरे देवा, तो माउंट पण लावायचा राहिला रे. अरे देवा, ते त्याचं त्याचं काय झालं,
लाव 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 पटकन पटकन, कचकन कचकन लाव. वाजलं.
गेलो होतो एका ठिकाणी, एका फ्रेंडने बोलवलं होतं, तिकडे गेलो होतो. तिकडे थोडासा उशीर झाला. सो जराशी जास्तच स्वीट आहे ती, बोलताना जरासा भान नाही राहिलं टायमाचं, किती वाजले आणि किती नाही. निघूया आता, चला चला बाय. ट्राय करतो, तिथूनच बाहेर जायचं ट्राय करतो. पाऊस पाऊस त्याला बेकार आहे. आता म्हणत होतो सनसेटला जाऊया, कसला सनसेटनी काय, सगळ्याचे लवडे लागले.
आज डायरेक्ट जाऊया लाईट हाऊसला.
हा
लाईट हाऊसला जाऊया.
डायरेक्ट
नाही तर मला काळोख होईल.
हो, लाईट हाऊसला जायला काळोख होईल. वाजले सहा, पाच वाजले आहेत, पाच साडेपाच पावणे सहा पर्यंत पोहोचतोय आपण मग खाली.
हा. गोव्यात सनसेट लेट होतो रे.
सनसेट नाही भेटणार रे, सनसेट हायच नाही आज. ब हे बघ, हे बघ इथे वातावरण बघ किती खराब आहे, याच्यात कुठं सनसेट भेटणार आहे. बाय लोक बाय लोक तरी वाटली गाडी ओळखीची वाटली. रस्त्याच्या वाटोळ लावून ठेवला. आता पावसात ना काय करणार आहेत देवाच माहित.
झाला झाला पाऊस चालू.
अरे पाऊस चालू झाला आणि हे काय चिखल आहे बघ, पूर्ण कॉन्क्रीट टाकून ठेवला नाही आहे हे. आता पावसात नाही तर पाणी बघ किती साचतंय. ए भावड्या, लायसन्स नाही आणलेलं,
काय रे? एवढ्या
लायसन्स राहिलं माझं.
आता कशाला थांबवतो?
हो ना, थांबवणार नाही,
कॉन्फिडन्स.
तसा काय विषय नाही आहे.
अरे तू तू शूटिंग करतो काय?
हेल्मेट वेल्मेट हेल्मेट हेल्मेट आरसे बिरसे काय सगळं आहे आपल्याकडं, पण विषय भावड्या आपण लायसन्स नाही खिशात असायला पाहिजे लायसन्स.
फोटो बिटो असेल ना?
हा नाही, काहीच नाही.
हो.
फोटो बिटो हा इथं साळवी स्टॉप असतं, साळवी स्टॉपला पण.
आणि सध्या जेकेच्या इथं असतात आणि इथं पुढे नसतात. आता आता सध्या बघितलं तेव्हा नव्हतं.
अरे मी वॉलेट काढलं आणि ठेवलं तिथंच. ही चेंज केली ना, पॅन्ट चेंज केली तेव्हा वॉलेट तिथंच राहिलं.
हा. इकडनं नको घेऊ लाट्या आणखी.
मग काय करू,
काय दोघे लक्ष देऊ नका.
असू दे.
Ignore, just ignore.
चौका चौका
बस बंद पडले.
ब्रेकडाऊन असेल.
पुरं.
हा बघ हा बघ हा बघ, मेन बघ
अरे यार.
कस कसला कॉन्फिडन्सनी काढले बघ गाडी. भेंडी दोघे दोघे जण उभे आहेत तिथं.
आई ग बाबा, इथं ना कॉन्फिडन्स दाखवता येणार. लेडीज ड्रायव्हर समोर कॉन्फिडन्स सगळा ढूस.
काका काका काका
सगळे सगळे आठवले असते आता. येताना मग नंतर स्किन लावायला पण जाऊया, बघूया कुठपर्यंत किती कितीपर्यंत भेटते याची इलेव्हनची.
ठीक. ओके. चल चल.
रिक्षावाला थांबला, रिक्षावाला थांबला. हे नाही होत आहे असं, मला सहन होत नाही. सहन म्हणजे असं समजत नाही का असा कसा थांबू शकतो रिक्षावाला. हाव रिक्षावाला कसा थांबू शकतो. सिग्नलचं एक सिग्नलचं एक बरं आहे विषय, फक्त समजायला पाहिजे काय विषय आहे नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
बघायचं काय हाय काय नाही काय, काय विषय नाही, सांगायचं.
क्या हो गया तुम्हें? क्यों नहीं बोल रहे हो? कुछ तो बोलो, कुछ तो बोलो भाई.
ज्या गोष्टी नको आहेत आयुष्यात त्याच गोष्टी घडतात आहे. तरी नशीब नशीब माणूस चांगला होता, बघितला अंत बघितला ना आपला, पण पण अंत बघितला त्यानं की हे काय करतात, जातात की जातात असं म्हणजे फाईन भरून जातात की थांबतात. अंत बघितला शेवटपर्यंत. हा शेवटपर्यंत थांबला. नंतर नंतर म्हणाला ठीक आहे ठीक आहे तुम्ही जा, काय विषय नाही, जावा तुम्ही.
हे बघ आई गावला आज सगळीकडे काय अरे सगळीकडे
लेडीज हा काल संकष्टी झाली म्हणून की काय हे झाला, काल संकष्टीचं अंड खाल्लं ना त्याची पाप लागले तर मला. तू साल्या
मोबाईलच हरवला.
आई ग, भावाचा मोबाईल हरवला, आयफोन इलेव्हन.
काय केलं होतं एवढा.
कोणाचं काय वाकडं नव्हतं केला पोरान, कोणाच्या आल्यात नाही, कोणाच्या गेल्यात नाही, आदल्यात नाही, मधल्यात नाही. बरं नाही होणार त्याचं, चांगलं नाही होणार त्याचं अजिबात.
अरे टाइम झालं काय?
काय बोलतो
आई हो, अर्ध काम झालं बहुतेक.
आई शपथ, म्हणजे माझी पोरं येतील स्टँड मध्ये बसाय, इथं बसायला. आईला कधीपासून होतंय ते, अजून कन्स्ट्रक्शनच चालू आहे त्याचं.
आई गावला तुला आता काय बंद झाला वाटतं.
नाही ते काय गेट ओपन आहे.
फालतू फालतू.
बाईक इथपर्यंतच जातात की पुढे पण न्यायला? बाईक इथपर्यंत जात की पुढे जायला पार्किंग मध्ये आहेत? पार्किंग आहे ना आतमध्ये?
हा देतात करायला.
हम्म पार्किंगला पैसे बिशे घेऊ दे नको, नाही तर झालं.
बाहेर लावून दे गप्प.
आहे की पार्किंग तिथं, तिथं गाडी तिथं लावायचं. पार्किंगला जागा आहे, काय विषय नाही. नो एंट्री, हा तिकडे नो एंट्री. काय हे कुठं काढायचं तिकीट, कुठं काढायचं?
हा
बंद झालं
हक दिया, हक दिया।
यार. दारात आलो मी चिरपाटलो ह्यांच्यात. साडेपाच एफ काय यार, साडेपाच वाजेपर्यंत असतंय. टायमिंग ना बोलले भेंडचोत, टायमिंग बोलायला पाहिजे ना. अरे पण एवढं, अरे अरे पण तिकडे जाऊ भेंचोत आपण.
तरी पाहिजे होतं. तिकडे जा.
तिकडे जायला आहे काय? आहे ना. हे गाडी कुठून घेऊन गेले खाली?
ठीक आहे.
आपण तिथे जाऊन बसू. आईला असं वाटतं पाहिजे तिथे. याच्यात हिमालयन आणली असती तर तिकडे नेली असती वरती. आईला तेच भरपूर झालं. त्याच्यापेक्षा जास्त मा जास्त ना माझ्या एक्सपेक्टेशन आहे आणि ना तू काय करू नको माझ्यासाठी एवढं बस. ए इकडून चालत जायचं आहे की
तुझ्यावर गाडी तिथपर्यंत पण जाते, जाऊ पण शकते.
आईच्या गावात बँडचोत आई झवली पडलं तर पडलं. चल वरती वरती नेताना लवडे लागतील. हे बघ केवढे खड्डे आहेत. अगो बाई, पाऊस आला तर लागतंय.
पाऊस आला तर गाण मध्ये गाण.
पिशवी पिशवी बघायला पाहिजे फोनसाठी. आपण भिजू दे, आपल्याला काय विषय नाही. मोबाईल आयफोनचा पण काय,
वाज इथंच लाव, इथंच जाणार वरती.
आयफोनचा पण काय विषय नाही.
तिथेच लावतो गाडी, पुढे लावतो, पुढे लावतो गाडी, तिथेच तिथं.
पुढे जातो बसायला जागा नाही.
हे इक इकड इकड इकडनं कोण आला तर परत लवडे लागते, कारण त्याला रस- जायला रस्ता नको. लाईट हाऊस प्लॅन फेल. बरोबर बंद व्हायच्या टायमिंगला पोहोचलो तिथं. विशेष खोल. भाई साहब, भाई साहब, काय म्हणणं आहे तुमचं याच्यावरती? बोला.
काय म्हणणं नाही, त्या आईला त्याच्यासाठी एवढ्या लवकर आला.
फालतूगिरी पोलिसांनी पकड. ए वरती त्या काय वरती गाड्या आहेत मादरचोद.
अरे आपण इथं बसायला बोलतो होतो.
नुसता फिरतोय, स्पॉट शोधतोय स्पॉट.
हे हे आपण स्पॉट
लाईट हाऊसला जायची इच्छा होती भरपूर, डिजिटल झूम, पण काय लागो लवडे लागले. हो नो शिव्या, शिव्या नाही द्यायच्या, शिव्या नाही द्यायच्या, शिव्या शिव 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 शिवा. वाव साला फुकाफुकी झालेली आहे इथं पण, निस निस्ती फुकाफुकी.
तेच करायला आता तिकडं
लोक इकडे एन्जॉय करायला येतात आणि आम्ही आमचे झालेले असे किस्से किस्से शेअर करायला येतो. काय रे देवा. हा माणूस हा माणूस एवढ्या गोष्टी असा गमावून बसलाय ना, डाऊनफॉल, बेकार डाऊनफॉल चालू आहे त्याचा.
आता.
चला आता निघायची गोळी घेऊया, इथं बसून काय भेटणार नाही ना.
हा
शूट करायचा मूडच गेला मेन विषय तर.
हा भरपूर जण येतले. वाटल्यास गाड्या घेऊन जाव.
करायचं काय, करायचं काय, करायचं काय, निघायचं आता इथून.
गाड्या घेऊन.
काय विषय ना आपला, आपल्याला काय फुकाफुकीचा कार्यक्रम नाही आपला, तर परत थांबायला निघूया आता.
अरे तू पाठी बस कोणाच्या तरी.
पांडू तात्या, पांडू तात्या, पा- पांडू तात्याने वाट लागाली, पण सोडला ना, सोडला आणि शेवटपर्यंत धरला ना.
पांडे तात्याने वाट लागाली. हा सॉरी. जा जा बाबा जा.
जा म्हणाला, तो पण कंटाळला रे, तो पण कंटाळला.
काय रे बाबा, मग त्याला विश्वास बसला की बाबा
विश्वास बसला की हाय ह्यांच्याकडे लायसन्स, पण साले आणला नाही आहे.
आहे.
डिजी लॉकर ठेव रे. मी म्हटलं हा सर ठेवतो. अरे डिजी लॉकर ठेवायला काय आहे, पण डीजी माझ्याकडे लायसन्स आहे तर मग डिजी लॉकर कशाला घेतोय ना. जळला तो ट्रायपॉड, काय उपयोगाचा नाही. चला ऑफ रोडिंग करायची आता बरीच. वारा बघ कसला सुटलाय,
हो भारी मस्त मस्त वाटतंय. ट्रॅक सूट घालून येतो ना आपण, ट्रॅक पॅन्ट मस्त. आणि काय घेऊन येतो नाही ना, जरा भिजून गेला असता.
खायला बिला हा भिजून गेलो असतो प्रॉपर. पण विषय आत्ता पण भिजायला काय प्रश्न नाही आहे, आपल्याकडे सामान बरंच आहे, लॅपटॉप आहे दोन तीन.
हा.
हाय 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 आई शपथ, आई शपथ कपाळात गेलाय. एक फोन पुढे कॅमेरा लावलेला आहे, समजलं ना मला. म्हटलं बेंचूत आयफोन कुठे गेला? घेतलं ना सगळं.
हा, सध्या ते आहे तो ते फाईन.
चालू करून ठेव. ऍपल I D तुझ्या लक्षात आहे ना?
ऍपल I D माझा आहे, मीच तयार केलेला आहे. ऍपल I D लक्षात आहे.
माझ्याच लक्षात ठेवायचा माझा ऍपल I D.
चल power power H F deluxe power.
Off road.
चल घे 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 घे. कोणाला पाहिजे हिमालयन, कोणाला पाहिजे? चल. भेंचोद कसली गाडी चालते मग. काय पाहिजे? काय हिमालयन पाहिजे? अरे हिमालयन एच एफ डिलक्स घे भाई. हिमालयन पाहिजे आणि बी एम डब्ल्यू पाहिजे, ऍडव्हेंचर बाईक पाहिजे. अरे कशाला ऍडव्हेंचर बाईक पाहिजे? चल एच एफ डिलक्स घे. Power, full power game play. खेळ चालू आहे, खेळ
चालू आहे.
गेम प्ले झाला.
पाऊस गेम करणार आहे आपला.
पाऊस आपला गेम करणार आहे. आधी लॅपटॉप साठी जायला लागणार आहे आता. नाचवी वीज तो या नभाच्या उरी, होई काठी कधी आंधळ्यांच्या करी, घेऊनी लाट येतो किनाऱ्यावरी, तोल साऱ्या जगाचा ही तो सावरी, राहतो जो मनी या जगी जीवनी, एक पाषाणी तो सांग मावल का, बघ उघडून दार अंतरंगातला देव गावल का, बघ उघडून दार अंतरंगातला देव गावल का. आड जात ते एक कडवच बॅका, एक नंबर. हाँ, ये है गलियां रत्नागिरी की गलियां, ये है गलियां रत्नागिरीची गलियां.
तुझको भाव गलिया गलिया.
सगळीकडे जातोय तिकडं अपयश हाताला लागतंय भेंडी. पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनला यायचं मेन कारण असं की आपल्या दादूसचा फोन हरवला, आयफोन आयफोन हरवला, त्याची कंप्लेंट केली आहे.
अरे ऐक ना, मी काय म्हणतो, सौरभकडे नंबर आहे ना त्या ह्याचा, ज्याच्याकडे ट्रेसला बघ गेलेला आहे. हा हा, टेक्स्ट कर या नंबरला.
तर कंप्लेंट कुठपर्यंत आली, काय भेटलं काय नाही, तर त्याच्यासाठी जरा आलो होतो चौकशी करायला, पण नाही अजून काय आशय नाही.
हम्म, ठीक आहे.
आशेचं किरण आशेचं किरण पावसाच्या ढगात बुडालेलं आहे.
पाऊस पडतोय त्याच्यावर आणि हळूहळू ते पाण्यासोबत वाहत जात
हा, आशे आशे आशेच्या किरणावरती पाऊस पडत आहे आणि हळूहळू वाहत जात सगळं, वाहवलंय.
वाहत जात ते.
विचारलं खाली की बाबा शूट करायला देतात काय, पण ते म्हणतात नाही, शूट करायला चान्स नाही. आपण आपला vlog फसवला नाही, नाही मला ह्याच्यात काढलं नाही, खुल्यात काढलं नाही, फसवला नाही समजू नको.
मग त्यांनी फसवलं ना काय? खोळ्यात काढलं.
ए मी काय म्हणतो, तिकडे ह्या चेअर्स वगैरे भेटतात का?
नाही नाही, चेअर्स नाही.
गेमिंग चेअर पाहिजे होते आपल्याला.
बाजूला भेटतील तुला संघवी.
कुठे रे? संगीत हो, काय हे भेटणार आहे?
आणि
Customer care, customer care. काही एक फायदा झाला नाही वरती यायचा. नुसता क्रोमा क्रोमा. बाईच्या लॅपटॉपनीच साथ सोडला ना आपली. जो प्रॉब्लेम होता तो दाखवलाच नाही. आलो होतो फक्त बघायला, पण काय प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम दाखवला नाही. आतमध्ये शूट करायला परवानगी नव्हती, मग काय करणार, मग डायरेक्ट आलो बाहेर. आता आता शूट करतोय. एक मिनिट जरा गाडीवरती बसू दे. कर आता कर. काय मी
आई थोडा प्रॉब्लेम असा कसा काय, गेल्या वेळी पण आलो ना घरात सगळा प्रॉब्लेम येत होता, इथं आल्यावर आई थोडा गायब. अरे ये
प्रॉब्लेम प्रॉब्लेमच नाही. ती पोरगी बसली, मेन विषय तो, पोरगी बसली, पोरगी हसते, आता येईल प्रॉब्लेम, आता येईल. जे लॅपटॉप लॅपटॉपनी जिंदगी डुबा दी.
नशीब प्रॉब्लेम तिला दिसला, ती पोरगीला विश्वास बसला की बाबा हे खरं बोलताय.
बस बस. नंतर नंतर आला बाबा, आला थोड्या वेळा, थोड्या वेळात मालकाची इज्जत ठेवला, थोड्या वेळात मालकाची इज्जत ठेवला आणि आला प्रॉब्लेम. त्याला आता डायरेक्ट वरती काय खायला जायचं, डायरेक्ट वरती जाऊ की इथून काय, इथून काहीतरी नको, इथून काय नेऊया नको, काहीतरी घेऊया खायला.
काय करूया की जाऊया?
डीमार्टची तिथे जाऊन ना पाणीपुरी वगैरे वाला हाय काय बघूया. वाजलेत किती बघ.
हा डीमार्टच्या इथं असणार पाणीपुरीवाला. चल चल चल, डीमार्टला टी शर्ट पाहिजे.
चालेल चल डायरेक्ट डीमार्ट. चालत चल वरती. हा एवढा चांगला माणूस असून लिफ्ट पाहिजे ह्याला.
तू काय ब्लॉग बंद केलास की ब्लॉग?
हा कुठं लॉग हे बघ, शूट चालू आहे सगळं. इकडे इकडं हे करायला गपचूप करायला लागेल, गपचूप गपचूप करायला लागेल इथं.
<laughs> मग मी काय म्हणतो, असं काहीतरी करायला पाहिजे आपल्याला इथं, असं काहीतरी हे पाहिजे जिथं मोबाईल ठेवू शकतो आणि फक्त कॅमेरा
रेनकोट काय काय अरे इथं मोबाईल ठेवायला तिथे गोप्रो सो गोप्रो सोबत भेटतं सगळे इक्विपमेंट भेटतात हे सगळे.
असं इथं इथं म्हणजे कसं इथं जरा पॉइंट ऑफ व्ह्यू भेटतो रे जरा हा वाला.
काय T shirt T shirt T shirt कुठची टी शर्ट आहे? हे बघ कॅलिग्राफी वाली इथं आहेत, हे बघ इथं आहेत कॅलिग्राफी वाली.
हा इकडे
Nothing impossible.
कुठची कुठची घ्यायची तर तुला?
अरे ते होतं रे परवा एक बाप होतं बाप, मला लय आवडलं.
परवा परवाचे परवाचे कपडे तुला आता ठेवला नाही.
हा बा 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 हा एम साईज आहे.
कुठचा? हा
अरे सूट होत होत, मस्त शूट सूट झालं सूट.
हा डी काय आहे ते?
स्मॉल आहे साईज, नको नको ही नको.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा स्मॉल आहे तो.
हो एक्स्ट्रा स्मॉल आहे, नको ही नको. हे हे होतं ट्रॅव्हल, इथं ट्रॅव्हल पाहिजे होतं. हेच होतं परवा सेम.
काय माणूस आहे. Hello, finally we are at home. आलो बाबा घरी एकदा. बेकार दमलोय नुसता फिरून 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 भांग भोसडा झाला सगळ्याचा. एक काम धड झालं नाही. हा बसूया ते पहिल्यांदा. पाणी मस्तपैकी एक आउटरो टाकतो म्हटलं, आउटरो करतो एक मस्तपैकी आणि पुढच्या वाटचालीस सुरुवात. एडिटिंग एडिटिंग करून लवकरात लवकर हा vlog पोस्ट करायचा प्रयत्न असेल. तर चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. हा तोपर्यंत bye, love you guys. Subscribe करा, शेअर करा, लाईक करा आणि असंच प्रेम ठेवा माझ्यावरती. Thank you guys, love you.